नमस्कार मित्रांनो, जर आपण घरकुल योजनेसाठी अर्ज करत आहात आणि अर्ज करताना कशा प्रकारे करावं मी हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार. सर्वप्रथम तुम्हाला अर्ज करायचा असणार तुमच्या प्ले स्टोअरवर जाऊन आवास प्लस 2024 हे ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आधार फेस RD हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. सदर दोघं ऍप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या मोबाईलचं लोकेशन हे ऑन करून घ्यायचं. लोकेशन ऑन केल्याच्या नंतर तुम्ही जे परमिशन्स म्हणजे परवानगी मागतील ते अलाउ करायचे आहेत. सदर अलाउ केल्याच्या नंतर आपला आधार नंबर टाकायचा. जो लाभार्थी असेल किंवा कुटुंब प्रमुख असेल त्यांचा आधार नंबर टाकून पुढे ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर एक पॉपअप उघडतं, एक विंडो उघडते, त्याच्यात आपला फेस स्कॅन करतं आणि हे फेस स्कॅन करत असताना तुम्ही 2 ते 3 वेळा डोळे मिचकवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची जी केवायसी आहे ती कंप्लीट होईल. आणि केवायसी कंप्लीट झाल्याच्या नंतर लगेच पुढची विंडो ओपन होते. या अंतर्गत तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गाव, ज्या ठिकाणी तुम्हाला घरकुल बांधायचं आहे ते ठिकाण, ही सर्व माहिती विचारली जाणार आहे. हे टाकल्याच्या नंतर जो लाभार्थी आहे किंवा कुटुंब प्रमुख आहे जॉब कार्डनुसार त्या व्यक्तीचे आधार क्रमांक, जॉब कार्ड नंबर जो MH ने सुरुवात होतो आणि हे सर्व झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचं वय हे झाल्यानंतर सबमिट करायचं आहे. त्यानंतर कुटुंबातील इतर जणांचे जे सदस्य असतील त्यांचं नाव टाकायचं आहे आणि ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याची देखील माहिती तुम्ही पूर्ण भरावायची आहे. सदर माहिती भरल्याच्या नंतर तुम्ही त्यांचा देखील आधार जे आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आणि ते सर्व झाल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावाने घरकुल अर्ज करायचा आहे त्याच्या पुढे मार्क करायचा आहे आणि सदर मार्क केल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट फायनल स्टेजला जाल. फायनल स्टेजला गेल्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी घर बांधायचं आहे ते घराचा जो जुनं घर कशा प्रकारचं आहे, त्याच्या पडक्या भिंती आहेत, पक्क घर आहे किंवा तुमच्या जवळ जमीन आहे का, हे सर्व माहिती भरून ती माहिती भरल्याच्या नंतर तुम्ही सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला लगेचच जे जुनं घर आहे त्याचा फोटो नोट कॅम म्हणजे टाइम आणि वेळेसह उघडणार आहे, असे त्याचे 3 फोटो अपलोड करून घ्यायचे आणि सदर 3 फोटो अपलोड केल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला ज्या ठिकाणी घरकुल बांधायचं आहे त्या जागेचे फोटो टाकायचे आहेत. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर अतिशय महत्वाचं, बऱ्याच जणांचा अर्ज करताना देखील प्रॉब्लेम्स येत असतात, तर तुम्ही पोर्टल व्यवस्थित चालू आहे किंवा नाही ते बघून आणि सदर अर्ज सबमिट करून याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्या मोबाईलमध्ये सांभाळून ठेवावा. तर मित्रांनो, हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण update. माहिती आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा आणि अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.